रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
कणकवलीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत मुलानेच आपल्या आईची हत्या केल्याचं समोर आलंय. 80 वर्षीय प्रभावती सोराफ असे मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. ही हादरवून टाकणारी घटना कणकवली तालुक्यातील वारगाव येथील सोरफ सुतारवाडी येथे रात्रीच्या सुमारास राहत्या घरी घडली. पोलिसांनी मुलगा रवींद्र सोरफ याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हत्येमुळे कणकवलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संशयित आरोपी रवींद्र सोरफ याला दारूचे व्यसन आहे. सोरफ कुटुंबीय वारगाव सोरफ सुतारवाडी येथील एका घरात रात्रीच्या सुमारास प्रभावती आणि मुलगा रवींद्र काही कारणावरून वाद झाला. त्यातून संतप्त झालेल्या रवींद्र याने थेट कोयत्यानेच आईच्या डोक्यावर आणि शरीरावर ठिकठिकाणी वार केलेत. रवींद्र याने रक्तबंबाळ स्थितीतील आईला ओढत घरच्या हॉलमध्ये आणले. हे खूप हादरवून टाकणारं दृश्य होतं. स्थानिकांनी याबाबत माहिती कणकवली पोलिसांना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी प्रभावती यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांच्या डोक्यावर ठिकठिकाणी कोयत्याने गंभीर वार होते. पोलिसांनी मुलगा रवींद्र याला ताब्यात घेतलं आहे. त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. त्याने कोणत्या कारणामुळे आपल्या आईची हत्या केली आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.